ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अहिल्यानगर जिल्ह्यामधील विविध बस आगारांसाठी 45 नव्या कोऱ्या बसेस मिळाल्या आहेत आणि त्यांचं लोकार्पण देखील झालंय. मात्र या वाटपामध्ये श्रीगोंद्याच्या हाती निराशा लागली आहे. श्रीगोंद्याच्या वाट्यामध्ये एकही बस मिळाली नाहीये, त्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी दिसते. तसं पाहिलं तर श्रीगोंदा आगाराला 70 बसेसची गरज आहे, मात्र सध्या 58 बसद्वारे प्रवाशांची वाहतूक केली जाते. ज्या बसेस आहेत त्यामध्ये अनेक बसेसची दुरावस्था झाली आहे, तर काहींची मुदत देखील संपली आहे. श्रीगोंदा तालुका क्षेत्रफळाच्या दृष्टीनं मोठा आहे, त्यामुळे ज्या पद्धतीनं बसेसची उपलब्धता व्हावी तेवढी होताना दिसत नाहीये. त्यामुळे प्रवाशांचे, विद्यार्थ्यांचे नाहक हाल होताना दिसत आहेत. जर नवीन काही बसेस आल्या तर नक्कीच याचा फायदा प्रवाशांनाच होईल आणि नियमित वेळेमध्ये गाड्या सुटतील अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. या लॉटमध्ये नाही तर पुढच्या लॉटमध्ये तरी नवीन बसेस मिळाव्यात आणि श्रीगोंद्याचा यामध्ये नंबर लागावा अशी प्रवाशांची अपेक्षा आहे. या संदर्भात श्रीगोंदा आगाराचे व्यवस्थापक संदीप ढवळे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी म्हटलंय की आगाराला बसेस कमी आहेत, त्यासाठी मागणी देखील केली आहे. नवीन बस मिळाल्यास प्रवाशांचे वाहतूक करणं सोयीस्कर होईल. सुहास कुलकर्णी, c 24 तास, श्रीगोंदा.